जेवत जेवत रे काय होतं माहितीये का? मोबाईल घेतल्यानंतर डोळे दुखतात, हे डोकं दुखतं आणि काय होतं माहितीये का? नेमकं त्या टायमिंगमध्ये लक्षात येत नाही आपल्या किती वेळ मोबाईल द्यायचा लहान मुलांना. आणि लहान मुलांना जर जास्त वेळ मोबाईल दिला तर डोळ्याचा 100% प्रॉब्लेम येणार, डोकं दुखणार आणि तुम्ही CT scan करायला गेल्यावर काहीच प्रॉब्लेम निघणार नाही त्याच्यात, लक्षात घ्या तुम्ही. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. माऊली भैया अंगणवाडीत जाणार आहे शाळेमध्ये. तू अजून आंघोळ केली नाही का? नाही, जेवत जेवत मोबाईल मागतोय. मोबाईल कशाला तुला? मोबाईल जेवत जेवत रे काय होतं माहितीये का? मोबाईल घेतल्यानंतर डोळे दुखतात, हे डोकं दुखतं आणि काय होतं माहितीये का? नेमकं त्या टायमिंगमध्ये लक्षात येत नाही आपल्या किती वेळ मोबाईल द्यायचा लहान मुलांना. आणि लहान मुलांना जर जास्त वेळ मोबाईल दिला तर डोळ्याचा 100% प्रॉब्लेम येणार, डोकं दुखणार आणि तुम्ही CT scan करायला गेल्यावर काहीच प्रॉब्लेम निघणार नाही त्याच्यात, लक्षात घ्या तुम्ही. हे असं मोबाईलचं काम आहे. जेवत जेवत नाही. तू आता काय म्हणला होता? मोठं झाल्यावर काय होणार आहे तुम्हाला सांग. अरे बरं ऐक की, ऐक की, देणार की देणार, नंतर देणार, देणार, नंतर देणार. बरं तू मोठा झालो काय होणार सांग, देतो तू मग लगेच.
गुंडा, सिव्हिल इंजिनियर आणि वकील.
काय होणार आहे?
गुंडा, सिव्हिल इंजिनियर आणि वकील आणि सिव्हिल इंजिनियर होणार.
हा, पोलीस होणार आहे ना?
हा, पोलीस पण होणार.
पहिल्यांदा काय म्हणला तू पहिल्या स्टार्टिंगला? काय होणार?
गुंडा होणार आणि सिव्हिल इंजिनियर होणार आणि वकील होणार.
गुंडा पण होणार, सिव्हिल इंजिनियर पण होणार, वकील पण होणार. काय का लोक म्हणतील काय वेड आहे का काय का, असं असतं होय कुठं? जा मग आंघोळ करून तू अंगणवाडीत जा. तुला तू हुशार आहे का? तुला 1 पासून 5 पर्यंत काढायला यायला लागलं का नाही? 5 चांगलं येतं का नाही काढाय तुला? मग आता तू काय कर, पाठीवर काढून दाखव. हा, तू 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 टीव्हीवर काय बघितलं रात्री? श्रीकृष्णाचं बघितलं? श्रीकृष्ण कसं करत होता? हा? माखन माखन खात होता का नाही? माखन हे असं ते, हा दही वगैरे माखन खात होता का नाही श्रीकृष्ण? आणि सगळा तोंडभर तोंडभर होत होता का नाही असं? ते कसं काढलं रे त्यांनी गपचूप वरनं ते मडक्यात ठेवलेलं? हा, कसं काढलं रे त्यांनी?
काढलं.
कसं काढलं त्याच्या मित्राच्या मदतीनं? त्यांनी दोन दोन गाडगी काढली का नाही? मडकी मडकी अशी आहे का नाही?
टिपका पडला की कुठनं म्हणला पण दाखलं नाही का?
हा, होय.
हा, आता म्हणला.
होय. श्रीकृष्णाने डोंगर कसा उचलला होता रे?
आता.
कसा?
त्याला धरून.
कसा दाखव बरं तू.
आता.
होय. अरे बोटावर उचलला होता, ह्या बोटावर, ह्या बोटावर, हो, ह्या बोटावर, ही करगोळी अशी कर. असा उचलला होता ना डोंगर असा? हा.
आता उचलला.
होय. आणि कसं रे, ती सगळी माणसं होती ती डोंगराखाली आली का नाही परत?
आता उचलला होता.
हा. मग श्रीकृष्ण कसा होता? उड्या मारत होता का नाही?
हा.
बा, श्रीकृष्ण हुशार आहे का नाही? तू आहे का हुशार?
नाही, देवा.
अरे श्रीकृष्ण काय मोबाईल मागत होता होय? तू मोबाईल मागतो लागा सारख्या सारख्या, तसं नाही, मला नाही आवडत बाबा असं, अजिबात नाही आवडत. हा.
बाबा, मम्मी पण सगळ्यांनी भूत बघितलं की घरात दमा दमा पळाली आणि दरवाजा पण पॅक केला.
होय.
हा.
भूत आलत काय?
हा.
भूत का कुठं बघितलं?
त्या दारातून आलता असं असं करत. तर ती दमा दमा भूत बघून घरात पळाली.
हा हा बर बर, मग आता जायचं काय अंगणवाडीत?
केलं भूत.
आजीच्या पाया नाही पडला? पड पड, पडावं लागतं. पड. शाबास. बाय कर आजीला. जायचं का? बस गाडीवर, चल.
भूत आलं की भूत भूत बघलं.
भूत आलत ते माऊली कुठेच बघत होता का? होय, बर. हे ड्रामा.
झालाय, 9 वाजले ते.
हो ग, थांब जरा. हा, काय शाळा? वय, बर बर, विचारतोय. किती वाजता शाळा सुटणार आहे तुझी? हा, हाफ डे आहे का? अगं हाफ डे आहे, पण किती वाजता सुटणार आहे? हा, बर, 1 वाजता का? बर, चल मग, चल बस. पुढं बसणार आहे का माग? सर मग पुढं. तुला मोठी झाल्यावर आप्पा काय करणार आहे ग? सांग लवकर.
मित्रांनो, तुम्हाला आजचा माऊली भैयाचा आणि आरोहीचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.